शिरपूर तालुक्यातील शेतकरी बांधव यांना अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांची नुकसान भरपाई मिळण्यासंदर्भात आज आमदार काशीराम पावरा यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. याबाबत वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील डिसेंबर दोन हजार एकोणावीस व जानेवारी दोन हजार वीसमध्ये झालेल्या नुकसानीची तसेच ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये अतिवृष्टी नुकसान झालेल्या पिकांची नुकसान भरपाई मिळण्यासंदर्भात भाजपच्या वतीने आज जिल्हाधिकारी संजय यादव यांना आमदार काशीराम पावरा यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा, धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, भाजपा प्रदेश सदस्य बबनराव चौधरी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष के डी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र सिंग सिसोदिया, शिरपूर पंचायत समिती सभापती सत्तार सिंग पावरा, बाजार समितीचे संचालक अविनाश पाटील, शिरपूर शेतकरी सहकारी कारखाना संचालक जयंत पाडवी, जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, भाजपा शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी, भाजपा माजी जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, प्रकाश गुजर, सरपंच साहेबराव पाटील, सरपंच अनिल गुजर आदी पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. सदर यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. सदर या संदर्भात जिल्हाधिकारी संजय यादव यांनी पाठपुरावा करून शेतकरी बांधवांना न्याय देण्यात येईल असे आश्वासन यावेळेस दिले. तसेच मार्च दोन हजार वीस मधील नुकसानीच्या मोबदला देण्याबाबत प्रयत्न करणार असल्याचे यावेळेस सांगितले. ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात येत असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. यावेळी आमदार काशीराम पावरा, धुळे जिल्हा परिषदेचे डॉक्टर तुषार रंधे, भाजप प्रदेश सदस्य बबनराव चौधरी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष के डी पाटील, बाजार समिती सभापती नरेंद्र सिंग सिसोदिया व उपस्थित पदाधिकारी यांनी नुकसानी संदर्भात माहिती देऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी अपेक्षा यावेळेस व्यक्त केली. माहे डिसेंबर दोन हजार एकोणीस व दोन हजार वीस मध्ये झालेल्या नुकसानीची महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर झाल्याचे समजत असून नैसर्गिक संकटामुळे, अतिवृष्टीमुळे, गारपीट, वादळी वाऱ्यामुळे नुकसानग्रस्त धुळे जिल्हा व शिरपूर तालुक्यातील आर्थिक निधी मिळावा, तसेच माहे ऑगस्ट दोन हजार वीस मधील सतत पडणाऱ्या पावसामुळे मूग, उडीद, सोयाबीन, कडधान्य वर्गीय पिकांचे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त असंख्य शेतकरी बांधव यांना न्याय मिळावा व आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. कृषी क्षेत्रातील प्राथमिक अहवाल जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे एक सप्टेंबर दोन हजार वीस रोजी सादर करण्यात आला असून सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे शेतात पाणी साचले होते. तसेच कीड रोगामुळे मूग, उडीद, सोयाबीन इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कृषी आयुक्तालय यांनी कृषी अधिकारी धुळे यांना सव्वीस ऑगस्ट दोन हजार वीसच्या पत्रानुसार अहवाल सादर करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. शिरपूर तालुक्यात मार्च दोन हजार वीस मध्ये सुद्धा गारपीट, वादळी वारा व अतिवृष्टी नुकसान झाले असून याबाबत पंचनामे करून तसा अहवाल तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी व तहसीलदार यांच्या संयुक्तपणे केलेले पंचनामे संपूर्ण अहवाल शासनास सादर केला असून धुळे जिल्ह्यात शिरपूर तालुक्यात अतोनात नुकसान झाल्याचे प्रथमदर्शी पुरावे सादर केले होते. त्यावेळी दोन दिवस गारांचा खच रस्त्यावर पडलेला होता. वाहतूक व्यवस्था देखील विस्कळीत झाली होती. इलेक्ट्रिक तारा तुटून तीन दिवस वीज प्रवाह खंडित होता. शेतीमाल, शेडनेट आदी अनेक बाबींचे नैसर्गिक संकटामुळे नुकसान झाले होते. याच कालावधीत झालेल्या नुकसानाबाबत आदेशानुसार नैसर्गिक संकटामुळे, अतिवृष्टीमुळे, गारपीट, वादळी वाऱ्यामुळे इतर जिल्ह्यांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. मात्र यात धुळे जिल्हा देखील समाविष्ट व्हावा व शिरपूर तालुक्यातील नुकसानीची आकडेवारी अहवालाचा सत्यप्रती शासन दरबारी जमा झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपत्ती व्यवस्थापनात शेतकऱ्यांसाठी निधी उपलब्ध केला असून शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होण्यासाठी विविध योजना राबविण्यात येत आहेत. महाराष्ट्र सरकारने देखील शेतकरी बांधव यांना मदत करावी असे यावेळेस पदाधिकारी यांनी यावेळेस आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज आम्ही शेतकऱ्यांच्या जे तीन मार्चला जे नुकसान झालं, सतरा तीन दोन हजार वीसला जे नुसक वादळी पाऊस झाला, त्या वादळी पावसामध्ये शेतकऱ्यांचं आणि घरांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. इलेक्ट्रिक पोल पडले, असं फार मोठ्या प्रमाणात शिरपूर तालुक्यामध्ये गारपीट, वादळ असं झालं. त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये पंचनामे झालेलं आहे, परंतु अजूनपर्यंत शासनाने शेतकऱ्यांना काही मदत दिलेली नाही. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जे शेतकऱ्यांचे नुकसान वादळी पावसामध्ये झालेलं आहे त्यांना ब नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि दु स सरकारकडे आम्ही मागणी केलेली आहे. दुसरं निवेदन आम्ही आता जे सीझनमध्ये मूग, उडीद, बाजरी जे काही नुकसान झालेलं आहे शेत शे शेतामध्ये, शेता शेतकऱ्यांच्या हातामध्ये कुठलंही पीक हातात आलेलं नाही. अतिवृष्टीमुळे जास्त नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचं पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या दृष्टिकोनातून पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि शेतकऱ्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपूर जे मूग जे काही पीक नुकसान झालेलं आहे त्यांचं भरपाई मिळावी म्हणून आम्ही निवेदन शासनाला सादर केलेलं आहे.